जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा पहिला विसावा हा dehu गावाबाहेरील अनगडशाह बाबाच्या दर्ग्यावर असतो. तुकाराम महाराजांची पालखी खांद्यावरती उचलून आणली जाते. दर्ग्यावरती अभंग, आरती टाळ मृदुंगाच्या तालावर म्हटली जाते. hindu muslim ऐक्याचं प्रतीक असलेलं हजरत अनगडशाह बाबाच्या दर्ग्यावर मानाची पहिली आरती संपन्न होते. आपल्या डोळ्याचे पारणे फेडणारा गुरु शिष्यांच्या भेटीचा हा सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असते. tukaram maharaj आणि अनगडशाह बाबा या दोन संतांच्या भेटीचं प्रतीक म्हणून आजही या भेटीकडं पाहिलं जातं. नंतर ती पालखी रथात ठेवून पुढे ती पंढरपूरक मार्गस्थ होते. पण तुकोबारायांच्या पालखीचा या अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावरच पहिला विसावा का असतो, तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. अनगडशाह बाबा आणि sant tukaram maharaj palkhi सोहळ्याची 400 वर्षांची जुनी परंपरा आहे. hindu muslim समाजाची एकता, सलोखा, समता, बंधुभाव आणि एकात्मतेच्या पाऊलखुणांचं प्रतीक म्हणून ही प्रथा देहूत आजही जपली जाते. dehu गावालगतच अनगडशाह बाबा यांची दर्गा आहे. हिंदू आणि मुस्लिम धर्माची दोन्ही स्थानं अगदी जवळजवळ आहे. आजही तुकाराम महाराजांची पालखी देहूतील इनामदार साहेब वाड्यापासून ते दर्ग्यापर्यंत खांद्यावर नेली जाते, जिथे अभंग आरती होते आणि त्यानंतर पालखी रथात ठेवून पंढरपूरकडे मार्गस्थ होते. संत तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण ही फक्त भगवंताचीच भक्ती केली आणि या अपार भक्तीविषयी माहिती अनगडशाह बाबापर्यंत पोहोचली. आणि त्यानंतर काही दिवसांनी अनगडशाह बाबांचे जे गुरु होते त्या गुरूंनी सांगितलं की तुझ्या हातातला जो भिक्षा मागायचा कटोरा आहे, ज्या ठिकाणी तू भिक्षा मागायला जाशील त्या ठिकाणी तो भिक्षेने पूर्णपणे भरला तर ते तुझे गुरु होतील. त्यानंतर अनगडशाह बाबा काशीवरून निघाले. वाटेत अनेक ठिकाणी भिक्षा मागायला गेले. अनेक ठिकाणी राजांकडे मदत मागितली, पण त्यांचा तो कटोरा भिक्षांनी भरलाच नाही. कित्येक राजांनी त्या कटोऱ्यामध्ये अन्न, धान्य, सोनं टाकलं, परंतु तो कटोरा भरलाच नाही. ते असेच काशीवरून फिरत फिरत महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये भिक्षा मागितली, पण त्यांचा तो कटोरा भरलाच नाही. त्यानंतर त्यांना समजलं की dehu या गावात संत तुकाराम नावाचे एक गृहस्थ आहेत, जे की पांडुरंगाचे भक्त आहेत. प्रत्येक क्षण पांडुरंगाची भक्ती करतात आणि तेच तुमचा कटोरा भरू शकतील. त्याच क्षणी शोध घेत घेत अनगडशाह बाबा संत तुकाराम महाराजांच्या घरी आले, पण त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज घरामध्ये नव्हते आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराजांची मुलगी घरी होती. त्या ठिकाणी बाबांनी भिक्षासाठी आवाज दिल्यानंतर संत तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथी घरातून पीठ घेऊन बाहेर पळतच आली, पण ते पीठ फक्त हाताला लागलेलं होतं. मी भिक्षा देते, तिनं या बाबांना सांगितलं. तिने तो पीठ लागलेला हात त्या कटोऱ्यात फक्त झटकला आणि क्षणार्धात तो कटोरा पिठाने भरून वाहू लागला. अनगडशाह बाबा त्या ठिकाणी आश्चर्यचकितच झाले. त्यानंतर त्यांना वाटलं हेच tukaram maharaj आहेत. त्यावेळी भागीरथीने सांगितलं की मी संत तुकाराम महाराजांची मुलगी आहे. त्यानंतर अनगडशाह बाबांनी ओळखलं की तुकाराम महाराजांची भक्ती एवढी कशी मोठी की मी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडे फिरलो, परंतु माझा भिक्षेचा कटोरा कुठेही भरला नाही. याच ठिकाणी महाराजांच्या घरी कसा भरला? त्यानंतर त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज आले. संत तुकाराम महाराजांच्या पायाशी अनगडशाह बाबा नतमस्तक झाले. त्यावेळी अनगडशाह बाबांनी संत तुकाराम महाराजांना गुरु मानलं.
तिथून पुढचा जो काळ आहे ते अनगडशाह बाबांनी संत तुकाराम महाराजांच्या बरोबर घालवला. वारकरी संप्रदायामध्ये सामील झाले. अनगडशाह बाबा अनेक ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये हजर राहायचे, त्याचे पुरावे सुद्धा आहेत. मंडळी, आज जो देहूमधला अनगडशाह बाबांचा दर्गा आहे, ती जागा आहे ती संत तुकाराम महाराजांनी अनगडशाह बाबांना दर्गा बांधण्यासाठी दिली. त्यानंतर sant tukaram maharaj आणि अनगडशाह बाबा यांच्यात अतूट मैत्रीचं नातं तयार झालं. जेव्हा sant tukaram maharaj वैकुंठाला गेले, परंतु त्यांनी आपल्या शिष्याला वचन दिलं होतं, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी तुला भेटायला नक्की येईल. म्हणून मंडळी, शेकडो वर्षाचा काळ गेला, जवळजवळ ही 400 वर्षांची परंपरा आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून ज्या वेळेला निघते त्यावेळेला इनामदार साहेब जो वाडा आहे तिथून पालखी खांद्यावर आणली जाते. त्यानंतर अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावरती त्यांची भेट घडवली जाते. हे एक hindu muslim ऐक्याचा पुरावा आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं अनगडशाह बाबांच्या दर्ग्यात गेल्यानंतर पालखी मेघडमरी या ठिकाणी ठेवली जाते. मेघडमरी म्हणजे कीर्तन आरती करण्याची जागा आणि त्या ठिकाणी कीर्तन आणि आरती होते आणि तुकाराम महाराजांचा विसावा होतो आणि त्यानंतर महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होते. मंडळी, राज्यात अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिमांचे वाद आणि तेढ निर्माण झाल्याचं आपण नेहमी बघत असतो. मात्र या प्रकारच्या वादाचा पालखी सोहळ्यावर किंवा अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर कोणताही परिणाम आजपर्यंत झालेला नाही आणि होतही नाही. कारण संत हे जाती धर्माच्या पलीकडे असतात. जोपर्यंत माणसाला एखाद्या गोष्टीचा खरा अर्थ कळत नाही तोपर्यंत कोणताही माणूस काठीचा आधार घेऊन चालत असतो. मात्र ज्यावेळी समग्र जगाचं कल्याण संतांना कळतं त्यावेळी स्थिती बदलते. मग समाजापुढं संतांनी दिलेल्या अखिल मानवतेच्या शिकवणीपुढं समाज नतमस्तक होतो. या दर्ग्याच्या गाभाऱ्यात चादर पांघरलेली कबर आहे, जिथं अरबी भाषेतील कुराणातील आयात श्लोक छापलेला आहे. या दर्ग्यात रोज नीतिनियमानं मोगरा, गुलाब, जास्वंद या फुलांनी सजावट केली जाते. भिंतीच्या देवळीमध्ये 24 तास तेलाचा दिवा असतो. भिंतीवरती चांदणी आणि चंद्र याची सुंदर अशी प्रतिकृती आहे. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्राला, आपल्या देशाला दिशा दाखवणारा हा एकच दर्गा आहे. तर मंडळी, 400 वर्षांची ही परंपरा आजही संत तुकाराम महाराजांच्या वंशांनी चालू ठेवली आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी ठेवलेला हा जिवंत पुरावा आजही समाजासाठी जीवन कसं जगावं ही दिशा दाखवणारा मार्ग आहे. तुमच्या या व्हिडिओविषयी प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.